सोलापूर: शरद पवार राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते, माजी महापौर महेश कोठे यांचे निधन. सोलापुरातील राजकीय क्षेत्रातील एक मोठं प्रस्थ आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते, माजी महापौर महेश कोठे यांचे निधन झाल्याची धक्कादायक बातमी समोर आली आहे. या घटनेने सोलापुरातील राजकीय वर्तुळात खळबळ उडवली असून सर्व स्तरांवरून हळहळ व्यक्त केली जात आहे. मिळालेल्या प्राथमिक माहितीनुसार, महेश कोठे प्रयागराज येथील कुंभमेळ्यासाठी गेले होते. तेथे त्यांनी शाही स्नान केल्यानंतर थंडीमुळे रक्त गोठल्याने त्यांना हृदयविकाराचा तीव्र झटका बसला. त्यांना तत्काळ रुग्णालयात नेण्याचा प्रयत्न करण्यात आला, परंतु तत्पूर्वीच त्यांचा मृत्यू झाल्याचे समजते. महेश कोठे यांनी सोलापूर महापालिकेचे महापौर पद भूषवले होते. त्यांच्या कार्यकाळात त्यांनी महापालिकेतील महत्त्वपूर्ण योगदान दिले. महापालिकेतील अनुभवी व दिग्गज नेत्यांपैकी ते एक होते. त्यांच्या अकाली निधनाने सोलापूर शहरात शोककळा पसरली आहे. या दुर्दैवी घटनेने त्यांच्या कुटुंबियांसह सोलापुरातील नागरिक, कार्यकर्ते आणि सहकारी नेत्यांमध्ये शोककळा पसरली आहे. महेश कोठे यांचे निधन हे सोलापूरसाठी आणि महाराष्ट्रातील राजकीय क्षेत्रासाठी मोठे नुकसान मानले जात आहे.